चालू कुस्तीनंतर Vishwajit Patil Sangli red costume, Dhairyasheel Shinde Dharashiv blue costume तयार राहायचे दोन्ही मल्लांनी.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या संघाच्या मान्यतेने कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी 17 वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे आणि या 17 वर्षातील अजिंक्य कुस्ती स्पर्धेसाठी खरोखरच ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी तन मन धनाने अर्पण करणारे आपले आयोजक मंडळी भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल, सर्व वस्ताद पहलवान मंडळी यांच्या वतीने आज या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून आलेले तसेच संपूर्ण महाराष्ट्राभरातून आलेले संपूर्ण पहलवान मंडळी, वस्ताद मंडळी, कोच मंडळी आपल्या सगळ्यांचं भारत माता कुस्ती केंद्राच्या तर्फे शब्द सुमनाने सहर्ष असं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
त्याचबरोबर आज या मंचावर अनेक दिग्गज माणसं, दिग्गज मंडळी उपस्थित झालेले आहेत,
सोहम कुंभार मॅटवरती,
त्यांचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान सत्कार होतोय.
शादाब शेख,
सर एक मिनिट फक्त, एकच मिनिट घेतो. रावसाहेब पाटील आवताडे माजी नगरसेवक हर्सुल यांचा सत्कार या ठिकाणी गजानन भाऊ टेहरे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे.
झालेल्या कुस्तीमध्ये राजवर्धन पाटील
गजानन भाऊ टेहरे
शादाब शेख.
कोल्हापूर विजयी.
या भास्कर लॉन्सचे ते सर्वे सर्व आहेत, मालक आहेत. त्यांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी हे सुंदर असं देखणं आयोजन आणि नियोजन आपल्याला बघायला मिळतंय.
विश्वजित पाटील
गजानन भाऊ टेहरे यांच्या हस्ते रावसाहेब पाटील आवताडे यांचा सन्मान सत्कार होतोय. त्यानंतर मी दामू पैलवान आवताडे यांना देखील मी आमंत्रित करतो.
विश्व
शब्बीर पठाण यांच्या वतीने तो सन्मान सत्कार होणार आहे. शब्बीर भाऊ यांना सुद्धा मी विनंती करतोय, कृपया आपण दामू पैलवान आवताडे यांचा सन्मान करावा.
शब्बीर पठाण एकेकाळचे नावाजलेले गाजलेले पहलवान वस्ताद दामू पहलवान अवताडे यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतोय.
71 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहायचं आहे. Sushil Taware, Pimpri Chinchwad red costume versus Irfan Pathan, Chhatrapati Sambhajinagar blue costume. 71 kilo तयार राहायचं लगेच.
60 किलो चालू कुस्तीनंतर
या ठिकाणी दामू पहलवान अवताडे यांचा सन्मान सत्कार होतो.
माया गोंधळी,
यानंतर मी अवताडे पाटील यांना देखील विनंती करतो, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा. दामू पाटील अंबादास पाटील अवताडे यांचा सन्मान आमचे पोलीस डिपार्टमेंटचे police head constable Sunil Kakad साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे.
माया गोंधळी ठाणे शहर रेड कास्टूम मध्ये यायचंय.
चालू कुस्तीनंतर Shivaji Mande Solapur red costume, Akshay Dhage Pune शहर blue costume.
Dinesh Singh Mumbai उपनगर ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहम कुंभार गुणाधिक्यावर विजय.
धन्यवाद.
चला सुशील ठवरे आणि इरफान पठाण मॅटवरती या पटकन.
92 किलो शिवाजी मेंढे सोलापूर.